आजच्या आपल्या व्हिडिओत भावांनो आणि बहिणींनो आपण पाहणार आहे हरिहरगड, महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक ट्रेकिंगवाला गड. आणि सगळ्यात जास्त खतरनाक तर त्याच्या 85 डिग्री असलेल्या पायऱ्या. वरती चढत गेलो तर डायरेक्ट स्वर्ग आणि खाली पडलो तर डायरेक्ट मरण. खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता अच्छे अच्छों का.
वरून आले की इकडून वापिस चालले?
इथूनच ऑफिस. जय श्रीराम.
लय डेंजर पलान आहे ते. अकोले के पलान भी कुछ नहीं, खामगाव के भी कुछ नहीं, किधर के भी कुछ नहीं. हे पण पुढे छिद्र आहे, इथं पण आहे. आता नेमकं हे छिद्र आहे कशासाठी आणि इथं पहा, इथं कोरलेलं आहे, तर हे कशासाठी?
भावांनो आणि बहिणींनो, तुम्हाला बी जर हरिहरगड फिरायला जायचं असलं तर पहिले तर आपल्याला नाशिकमध्ये उतरायचं आहे, मग तिथून त्र्यंबकेश्वरची ST पाहायची आहे किंवा ॲटोनं त्र्यंबकेश्वरमध्ये यायचं आहे. इथं आल्यावर तुम्हाला ज्योतिर्लिंगचे पण दर्शन होऊन जातील आणि इथून 10-15 किलोमीटरवरच हरिहरगड पण आहे. त्र्यंबकेश्वरपासून जर हरिहरगडपर्यंत जायचं म्हणसाल तर ॲटोचं भाडं 400 किंवा 500 रुपये जायचं आणि यायचं पण तेवढंच. सरळ सरळ भाषेत जर म्हटलं तर येण्या जाण्याचे 1000-1200 रुपये तुमचे जातात. तसं तर गड किल्ले पाहायची मजा हे पावसाळ्यातच असते, पण भावांनो तुम्हाला जर पूर्ण अनुभव घ्यायचा आहे आणि पूर्ण किल्ला कोपरा कोपरा पाहायचा आहे तर तुम्ही हिवाळ्यात पण येऊ शकता आणि उन्हाळ्यात पण येऊ शकता. फायनली आम्ही अर्ध्या घंट्याचा प्रवास करून हरिहरगडाच्या पायथ्याशी असलेल्या हर्षवाडी गावात येऊन पोहोचलो. इथं पोहोचल्याबरोबर पहिल्याच गेटवर आपल्याला प्रति कॅन्डिडेट म्हणून 30-30 रुपयाची पास काढा लागते आणि नंतर आपल्या प्रवासाला सुरुवात करा लागते.
5 रुपयाचं पाकिट 20 रुपयाले आणि पाणी बॉटल 60 रुपयाले, काही विषयच नाही आहे.
ठीक आहे पाणी इथं.
पाणी कशाला हे प्यायला लागते मग? मिनरल वॉटर थोडी ना पितो आपण, डायरेक्ट डबरातलं.
ठीक आहे पाणी. ठीक आहे.
हे बाबुळे, जशा म्हशी आणि बैल पेतात तसेच आम्ही बैल आहो, ते माणसं आहो.
खरा का?
आता महाराजसाठी म्हणजे आता महाराज थोडे स्टँडर्ड माणसं आहेत, तर त्यांच्यासाठी बॉटल घेतलेली आम्ही ॲक्वा.
माझ्या घरचं पण पाणी
<laughs> नाही, ते अंधश्रद्धा आहे भाऊ.
अंधश्रद्धा,
<laughs> आता कोणाची किती हवा आहे ते तर गडावर चढल्यावरच समजणार आहे.
अंधश्रद्धा.
तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही जुळलेले राहा आणि तेवढं तुमच्या भावाला सबस्क्राईब करून घ्या रप्पारप, कारण पहिला गड राहणार आहे आपला हरिहरगड आणि दुसरा व्हिडिओ जो राहणार आहे तो कोणता आहे महाराज?
महाराज की जय हो, महाराज की जय हो, जय हो. ब्रह्मगिरी
ब्रह्मगिरी पर्वतचा.
तिथं महाराजांची इच्छा.
आता आपल्याला जाणं आहे त्या टोकावर. तर आता रस्ता प्रॉपर रस्ता तर नाही आहे इकडे, पण पैदल वाट असेल तर असं जायचं आपल्याला, असं इथून आणि इकडून डायरेक्ट तिथं चढले की तिथून असं या गडावर.
हरिहरगडावर जायसाठी दोन गावातून रस्ते आहेत, एक तिकडच्या गावातून आणि एक आपल्या हर्षवाडीतून. तर हर्षवाडीतून तुम्ही यायचं असलं तर एकदम सोपा मार्ग आहे. गावाच्या थोडंसं बाहेर निघलं की तुम्हाला हे धरणाला जुळलेली एक नदी दिसून जाते आणि या नदीला पार केलं की तिकडच्या साईडनंच एक पैदल वाट पण आहे. तसं तर तुम्ही पावसाळ्यात वगैरे आले तर विचारायचं कामच नाही, कारण पर्यटकाचीच एवढी गर्दी असते की त्यांच्या मागे मागेच आपल्याला समजून जाते. पण सध्या चालू आहे हिवाळा आणि हिवाळ्यात जास्त पर्यटक इथं फिरायला येत नाहीत. आतापर्यंत तर आम्हाला कोणीच दिसलं नाही, आम्हाला तर वाटून राहिलं की आम्हीच आलो की काय. तेवढी नदी क्रॉस केली की ऑटोमॅटिक तुम्हाला पुढे पूर्ण रस्ता दिसूनच जाते. जरसं पुढे गेल्यावर तुम्हाला तिथे एक छोटीशी कमान पण पाहायला भेटते. हे पहा, हे वालं मागचं जे गाव आहे ना ते आहे हर्षवाडी आणि तिथून सरळ डोंगराकडे पुढे आल्यावर आपल्याला welcome to Harihargad अशी पाटी पण दिसून जाते.
तिकीट 30 रुपये आणि कॅमेरा चार्जेस 100 रुपये. आता तिकीट तर 30 रुपये घेतलं, पण कॅमेरा चार्जेस वगैरे अजून आमच्याकडून काही घेतला नाही. आता पुढे जर घेतील तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये ते दाखवतोच. आता नेमकंच गडावर चढाई करायला आम्हाला सुरुवात पण नाही झाली, 2-3 मिनिटच झाले असतील चढाई चालू करून, आणि आपले रणित महाराज आहेत की थकले पण. अरे असं नाही चालणार बरं महाराज, आपल्याला आजच्या तारखेतच हा गड चढायचा आहे म्हणजे चढायचा आहे, विषयच नाही आहे. हा माया एक स्वप्न आहे की आपल्या महाराष्ट्रातील जेवढे बी गड किल्ले असतील तेवढे मला चढायचे आहेत आणि तेवढे पाहायचे आहेत. माझ्या जीवनात मी ना काही पाहिलं नाही तर चालते, पण गड किल्ले मला पाहायचे आहेत म्हणजे पाहायचेच आहेत. आणि त्यातलाच एका हरिहरगड म्हणजे हा एक किल्लाच नाही, हा जिवंत बोलणारा किल्ला आहे. आपल्या महाराजांनी याच्यावर काय काय केलं हे सांगणारे किल्ले आहेत. याच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात महाराजांचा इतिहास आहे आणि तोच इतिहास आज मला बी पाहायचा आहे आणि आपल्या पूर्ण प्रेमाच्या माणसाला दाखवायचा आहे. चला, जय भवानी, जय शिवाजी, नमो पार्वती पते, हर हर महादेव. चढाईले सुरुवात करून फक्त 10-15 मिनिट झाले आणि आपले महाराज थकले पण. तसं तर रात्रीपासूनच त्यांची तब्येत खराब होती म्हणून ते येणारच नव्हते, पण मी ना जबरदस्ती त्यांना आणलं की नाही चला आपल्या महाराजांचा किल्ला आहे तर चढावंच लागते. पण मग आता इथं आल्यावर त्यांना जरसं चक्कर येऊ राहिले, थकवा येऊ राहिला, तर त्या कारणानं त्याला या झोपडीमध्येच आम्ही बसवायचा निर्णय घेतला. म्हटलं कसं आहे अजून इथंच आहे आपण, खाली तर काही विषय नाही आहे, इथून महाराजला आपण उचलून पण नेऊ शकतो काही झालं तर, पण वरती गेल्यावर जर महाराज चालले नाही किंवा काही झालं तर आपण तिथून आणू नाही शकत. तसं पण थोडं थोडं महाराजला चक्कर वगैरे येत होते, तर पहिले थोडा आराम करायला लावला. म्हटलं बा सगळं काही ओके गिक्के आहे ना, नाही तर आपण इथून वापस पण जाऊ शकतो, नंतर कधी येऊ, काही विषय नाही आहे. कसं आहे सर सलामत तो पगडी हजार. पण मग झालं असं तेवढ्यातच महाराजले बरं वाटायला लागलं. त्याले मग निंबू सरबत पाजलं आणि आम्ही ना पण पेलं आणि त्याले म्हटलं तुम्ही इथंच आराम करा, आम्ही जाऊन येतो.
महाराज थोडे पाहायला लागलं बी, महाराजले दम येऊ राहिला. तर महाराजले म्हटलं तुम्ही खालीच थांबा, चक्कर येऊ राहिले फालतू वर जाऊन अजून काही होऊन जाईल. तर महाराजले खालीच ठेवलं. तर आम्ही चाललो वर. आता आमच्या तिघाईतला कोण टिकते काय माहीत आणि कोण फुसकन पाजून जाते काही सांगता येत नाही बरं. जुनेच ते लोक होते की या रस्त्यानं चढत बी आणि एवढ्या एवढ्याले 20-20 40-40 किलोचे गोटे म्हणजे खांद्यावर घेऊन चढत, सोपं नाही आहे. म्हणजे असं जरसं बी चाललं की दम यायला लागते आणि त्यात हे बोलणं अरे बेकार काम आहे बाबा. आता मी सांगतो तुम्हाला 10% मी नाही आलो अजून, 10% अजून पुरा गड बाकी आहे. रस्ता बा किती जबरदस्त आहे, असं वाटतं स्वर्गात चाललो स्वर्गात. साक्षात जर स्वर्ग पाहायचं असेल तर महाराजांच्या गड किल्ल्यावर जा, स्वर्ग तुम्हाला दिसून जाईल. हे फार रस्ते किती भारी. माउंटेन ड्यू डर के आगे जीत आहे, काही नाही आहे. या गडावर चढणारे फक्त चटणी आणि भाकरवाले जात. डर के आगे जीत आहे माउंटेन ड्यू. अरे माउंटेन ड्यू वाला अर्धात बी नाही येत, अजून लय दूर आहे. त्या तिथं जायचं तिथं.
15-20 मिनिटाची चढाई केल्यानंतर आपण या प्लेन जागेवरून पोचतो. आता इथून पुढे जायचे दोन रस्ते लागतात. एक वाला जो आहे आपला या कंपाऊंड जोडून आणि दुसरा वाला हा जो योगेश चालला आपला इकडून. आता आम्ही त्या कंपाऊंडवाल्या रस्त्यानं न जाता इकडच्या वरच्या रस्त्यावरून आलो. आता आम्हाला माहीत पण नाही आहे, कारण पहिल्याच वेळा आलेलो आहे. पण मग पैदल वाट एकदम प्रॉपर असल्यामुळे आम्ही त्या पैदल वाटेनं जरा पुढे पुढे चालत आलो.
वाहन एक रस्ता खालून आहे आणि एक म्हणजे त्या पायपाजवळून एक रस्ता आहे आणि एक वरून आहे. चांगला रस्ता आहे अभि, असा काही खराब नाही आहे, जाण्यासारखा आहे पैदल. तुम्ही याच्यावरून बी गेलेत चालता आणि खालच्या रस्त्यावरून बी गेलेत चालता. पुढे पुढे सांगतोच तुम्हाला. तर 2-3 झोपड्या पण पार केले. असं तर काही कुठं रस्ता म्हणजे असं भुलण्यासारखं काही आलं नाही अजून. प्रॉपर रस्ता, पायील वाट जे आहे, पैदल वाट जे आहे ते चालू आहे.
5-5 10-10 मिनटं चढाई केल्यानंतर प्रत्येक स्टॉपवर तुम्हाला असे दुकानं भेटूनच जातील.
तसं तर वाहनो खरी मजा आहे पावसाळ्यातच आहे गड पाहायची, पण मग पावसाळ्यात रिस्क बी तेवढीच असते. तर गड पाहण्याचं आहे तर तुम्ही हिवाळ्यात उन्हाळ्यात येऊ शकता, काही विषय नाही.
एक घंटा चढाईनंतर आपल्याला हे असे काही दुकानं पाहायला भेटतात. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगलं होतं की या गडावर यायचे दोन रस्ते आहेत, एक निरगुडपाडा आणि एक हर्षवाडी. तर दोन्ही रस्ते येऊन इथं मिळतात आणि इथूनच ते खरी सुरुवात होते आपली हरिहरगडवर चढायची.
जिसका मुझे था इंतजार वो घडी आ गई आ गई. आतापर्यंत तर नुसतं ट्रेलर होता वाहन,
आता बघून
खरा पिक्चर तर इकडे आहे. आता हे लास्ट लास्ट पर्वत, इथून डायरेक्ट वरती चढणं आपल्याला गडावर. <laughs> काहीच नाही, एकच नाव घ्यायचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, हर हर महादेव. मागे नाही पाहायचं.
1.5 ते 2 घंट्याची चढाई केल्यानंतर शेवटी आम्ही हरिहरगडाच्या एकदम पायथ्याशी येऊन पोचलो. आणि जो गड आजपर्यंत मी नुसतं व्हिडिओत पाहिला होता आणि इथं जायचं जायचं म्हणून स्वप्न पाहत होतो, आज तो साक्षात माझ्या डोळ्यापुढे होता.
शुभराज
आतापर्यंत आपण जे बी चढाई केली ते फक्त एक नॉर्मल डोंगराची चढाई केली. इथपर्यंत तर 100चे 100 जण पण येतात, पण 100तून काही जणच याच्या पुढे जाऊ शकतात. आणि हा त्यात वानरांचा भेव, ते पण खतरनाक. बस गडाच्या पायथ्याशी पोहोचत नाही तर आपले काही प्रेमाचे माणसं भेटले.
झालं का? वरून आले काय तुम्ही?
Instagram reel star.
वरून आले की इकडून वापिस चालली?
इथूनच ऑफिस. जय श्रीराम.
हा बरोबर आहे. तिथून कसं आहे बा तिथून?
ते बंद आहेत ना, त्याच्यामुळे घाबरत आहो.
मी का म्हणतो, तिथं मोबाईल वगैरे नको ठेवा.
मोबाईल वगैरे खिशात काय आहे का?
खिशामध्ये न्या तर न्या, खिशात नको ठेवा, थोडासा इकडे वगैरे पैसे काढून ठेवा ना.
हा
पैसे नको यार.
नको न्या, पुरा चेक.
चुराचे.
भाऊ लोकांच्या सांगण्यानुसार इथले जे वानर आहेत ना ते लयच डेंजर आहेत, कारण तुमच्या खिशात जर खायची वस्तू असली किंवा पैसे असले, मोबाईल असले तर ते खिशातून काढून फेकू शकतात, याची काहीच गॅरंटी नाही आहे.
अरे वा, लयच डेंजर आहे तिथं.
इथून पुढे चढाई करताना एकदम सावधान आणि सतर्क राहा. आणि हा, खाण्याची वस्तू तर बिलकुल खिशात नेऊ नका. वानरांचं काहीच सांगता येत नाही, खाण्याच्या जागी तुमचा मोबाईल पण फेकू शकतात आणि पैसे पण फेकू शकतात. आणि मला तर वाटते हे वानर एक चांगली गोष्ट करतात, कारण येईना असं केल्यामुळे कोणी खायची वस्तू वर नेत नाही आणि वर गेल्यावर नंतर गडावर कचरा होत नाही. त्यामुळे आपल्या बजरंगबलीच्या सेनेला मी तर 100 पैकी 100 गुण देतो. भावांनो, आतापर्यंतचा तर फक्त ट्रेलर होता, पूर्ण पिक्चर तर आता आहे. डोळ्यापुढे आपला हरिहरगडाच्या ह्या 85 डिग्री असलेल्या पायऱ्या पाहून माझ्या मनात फक्त छत्रपती शिवाजी राजांचे विचार येत होते.
आमचा मावस भाऊ गेलाय वर.
त्या काळात आपल्या मावळ्यांनी एवढा मोठा अखंड दगड कोरला कसा असेल? त्यावेळेस ना कोणते हतियार होते ना कोणची टेक्नॉलॉजी होती. जेवढं बी काही कोरकाम केलं असेल तेवढं फक्त दगडाने आणि हातानं कोरलं असेल. आताच्या काळात जर आपल्याला हे कोरकाम करायचं म्हटलं तर कमीत कमी 4-5 पिढ्या आपल्या निघून जातील, पण तरी बी हे कोरकाम होणार नाही.
इथून वर जा, सावकाश जायचं, जरा कॅमेरा बंदच करून जायचा.
कसा आहे, या पायऱ्याने वरती गेलो तो स्वर्ग आणि खाली पडलो तो डायरेक्ट मरण आहे. म्हणून या पायऱ्याहून चालताना सावकाश चला, थोडी कॅमेरा वगैरे काढायची घाई करू नका. तसं तर कोणची रिस्क वगैरे नाही आहे, कारण आपल्या महाराजांनी या पायऱ्यावर चढायला बी टेक्नॉलॉजी केलेली आहे. इकडून तिकडून पायऱ्याच्या दोन्ही इकडून खाचे पाडलेले आहेत. तेव्हाच्या काळात इंजिनियर नव्हते, पण आपले छत्रपती शिवाजी महाराज होते, म्हणून हे सर्व काही शक्य झालेलं आहे. 85 डिग्रीच्या सरळ थरथराट देणाऱ्या पायऱ्या क्रॉस करून हरिहरगडाच्या पहिल्या प्रवेशद्वारात आम्ही प्रवेश केला आणि इथं बरोबर तर डायरेक्ट डोळेच भरून गेले, कारण वरतून जो व्ह्यू येत होता ना डायरेक्ट स्वर्ग. जिवंतपणे जर भावांनो तुम्हाला साक्षात स्वर्ग पाहायचा तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर फिरा, तुम्हाला साक्षात स्वर्ग भेटून जाईल. पण मग गड किल्ले फिरताना फक्त हे दगड पाहू नका, याच्या मागचा इतिहास पहा की हे वस्तू इथं कशामुळे आहे आणि हे कोरकाम कशामुळे केलं, हे सर्व विचार करा. आणि फक्त कृपया करून या गड किल्ल्यावर असे नावं वगैरे लिहू नका. अरे हे गड किल्ले कोरताना कित्येक जणांनी किती घाम गाडला असेल, कित्येक जणांचे बलिदान गेले असतील. हे असल्या कृत्या गड किल्ल्यावर करू नका.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले काय असे नावं लिहायसाठी ठेवले का? आता इथून तुम्ही जेव्हा निघसान पुढे आपल्या हनुमानजीची सेना लागेल. <laughs> हे बा, खायाची वस्तू वर आणायचीच नाही. हे बा,
मोबाईल आहे ना रे?
फेकून देते वर काढून, त्याचा विश्वास ना करू. खायाची वस्तू आणायचीच नाही वरती, पहिली गोष्ट तर.
मोबाईल आहे तो.
अबे तो फेकून दे, मजाक नाही बरं भाऊ. हे बा, <laughs> खायच्या वस्तूचा विषयच नाही आहे भाऊ. लय डेंजर बलान आहे ते. अकोले के बलान भी कुछ नहीं, खामगाव के भी कुछ नहीं, किधर के भी कुछ नहीं. झाला झाला, चाल घे, चाल घे रे, आले झाला.
चल उधर खाली रे.
चला उतरा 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 भाऊ, उतरा उतरा उतरा, चल उतर उतर उतर.
दुर्बीण आहे ते. आता काही जणांना याचा प्रश्न पडते की हे हरिहरगडच्या किल्ल्यावर म्हणजे इथून स्टार्टिंगला झाल्यावर हे लागते, हे तुम्ही लोक खूप जणांच्या व्हिडिओत पाहिले असेल. तर नेमकं हे आहे काय? तर भावांनो हे विषय कसा आहे, आता इथं गड्डे बी आहेत, हे पहा, हे मला वाटते गड्डे कंपाऊंडचे असतील. आणि हे जे आहे हे आपल्याला पुढून म्हणजे दुर्बीनचं काम करत होतं. दुर्बीन कशी असते तसं पुढच्या, आता पहा राईट पुढच्या गडावरचं दिसते, याच्या गडावरचं म्हणजे पुढच्या डोंगरावरचं. हे बघा, हे बघा, असा विषय आहे तो. किल्ल्यावर फक्त फिरायसाठी येऊ नका किंवा किल्ला बघायसाठी येऊ नका, महाराजांचा इतिहास त्या कणा कणा त्या किल्ल्याच्या बसलेला आहे तो पहा. म्हणजे एक प्रत्येक गोष्ट नवीन पाहायला भेटते तुम्हाला की हे इथं कशामुळे असेल याचा विचार करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये हे पूर्णच पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे मी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. कसं आहे, प्रत्येक व्हिडिओ तर तुम्ही पाहताच, पण हा व्हिडिओ एक मेन आहे. छत्रपती शिवाजी राजांचा किल्ला आहे, मग सांगायचं काम असतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. कसं आहे, प्रत्येक व्हिडिओ तर तुम्ही पाहताच, पण हा व्हिडिओ याच्या पुढे स्टॉप आहे डायरेक्ट. पाहू शकता तुम्ही, इथून गेला माणूस म्हणजे गेला, विषय संपला.
पहिल्या प्रवेशद्वारातून जरशी पुढे आले की 5-10 मिनिटातच तुम्हाला दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्या लागतात आणि त्या पण पहिल्या पायऱ्यांसारख्याच थरथराट देणाऱ्या पायऱ्या आहे, कारण इथून पण सटकलो की डायरेक्ट स्वर्गाचा रस्ताच दिसून जाते. आता आपण येऊन पोचलो दुसऱ्या प्रवेशद्वारामध्ये. भावांनो, तुम्ही गड किल्ले फिरताना तर फक्त फिरतच नका जात जाऊ, हे दगड पाहतच नका जात जाऊ, तुमच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणत जा आणि हे काम कशामुळे केलं हे पाहत जा. इथं आल्यावर प्रत्येक गोष्ट आहे आपल्यासाठी नवीनच असते, पण मग त्या नवीन गोष्टीचा विचार करून की हे कशामुळे केलं असेल आणि का केलं असेल हे विचार करा. आता हे जे कोरकाम केलेलं आहे हे उगीच नाही केलेलं आहे. एवढे आपले मावळे रिकामे नव्हते की कोणचंही काम कोरकाम करतील तर उगीच करतील, याच्या मागे बी कुठं ना कुठं कारण असेलच. आता तुम्ही जर आपले MH 45 rider भावाचे व्हिडिओ जर पाहिले असतील तर त्यांना हे पूर्ण स्पष्टीकरण करून इथून चढून दाखवलं होतं. पण आता मी तर काही चढणार नाही आहे, कारण मी जे शर्ट वगैरे घातलेलं आहे तर कम्फर्टेबल नाही आहे. आता हे कोरकाम कशासाठी आहे माहिती आहे का? खालून जेव्हा कुठं हमला होते किंवा सैनिक वरती येत असले तर आपला मावळा याच्यात जाऊन बसू शकते आणि वरतून येणारा जो घोडा आहे तो आपल्या मावळ्याला न लागता खालच्या दुश्मनाला लागेल.
हे बा पूर्ण दगड कोरेला पूर्ण.
हे गड किल्ले आपल्या छत्रपती महाराजांनी फक्त कोरलेच नाही, याच्या मागे पूर्ण दिमाग लावून कोरले. इथं आल्यावर भावांनो प्रत्येक गोष्ट हे पाहण्यासारखी असते, फक्त त्याच्यात थोडासा दिमाग लावून. आपल्या महाराजांनी त्या काळात हे गड किल्ले बनवलेले अजून पण तसेच तसेच आहेत.
अरे वा, हा
साधारण जर आपण आता बनवलेले रस्ते जरी पाहिले आपल्या गावाकडचे म्हणा, नॅशनल हायवेचे म्हणा, तर 1 ते 2 वर्षात ते खद्दड होऊन जातात. दुसऱ्या प्रवेशद्वारातून बाहेर निघाल्याबरोबर आपल्याला हे झोपडी पाहायला भेटते आणि या झोपडीच्या वरच डोंगर चढल्यानंतर आपलं मुख्य जे हरिहरगडाचा किल्ला आहे तो आपल्याला लागतो. हर्षवाडी गावापासून तर गडावर पूर्ण टॉपपर्यंत पोहोचायला आपल्याला कमीत कमी 2 ते 3 घंटे लागतात. पण मग त्याच्यानंतर पाहायला भेटते ते आपल्याला स्वर्ग. तसं तर भावांनो या गडावर चढणं सोपे नाही आहे बरं. ते म्हणतात ना, 100पैकी काही काही जण असतात की ते या गडावर चढू शकतात. 1636 मध्ये निजामशाहीची स्थापना करताना शहाजीराजांनी त्र्यंबकगडासोबत हा हरिहरगड पण जिंकला होता. सह्याद्री डोंगरातल्या व्यापार मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला एकदम महत्वाचा होता. पण काही कालावधीनंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला आणि त्याच्यानंतर 1670 मध्ये मोरपंत पिंगळे यांनी नाशिक परिसरातील किल्ले जिंकताना हा पण किल्ला जिंकला. या किल्ल्याच्या वरती आल्यावर तुम्हाला असे अनेक टाके इथं पाहायला भेटतील. पण सगळ्यात आश्चर्यचकित करून देणारी गोष्ट म्हणजे पावसाळ्यात तर याच्यात पाणी असणं ठीक आहे, पण आता हिवाळ्यात कसं काय पाणी आहे? डोंगराच्या एवढ्या वरती पाणी येत कुठून असेल? आणि हा एवढे मोठे टाके बनवले कसे असतील? हे पूर्ण टाक्यामध्ये पाणी तर खराब केलंच, पण कचरा पण करून टाकला. या कारणामुळे मी ना तुम्हाला खालीच म्हटलं होतं की जे आपले वानर सेना करत आहे ना ते एकदम योग्य काम करत आहे की वरती कोणचीच खायची वस्तू ते आणू देत नाहीये. मला तरी मनातून वाटते की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनीच ते सेना तिथं उभारलेली आहे की आपल्या गड किल्ल्यावर कोणी कोण्या प्रकारचे खायचे वस्तू आणि बॉटल वगैरे आणलं नाही पाहिजे आणि कचरा झाला नाही पाहिजे. जय श्रीराम. त्या मोठ्या मोठ्या टाक्यांच्या जरसक पुढे आलो की आपल्याला बजरंगबलीचं मंदिर इथं दिसून जाईल आणि त्याच्याच पुढच्या बाजूला आपल्या महादेवाचं मंदिर पण दिसून जाईल. आपल्या प्रत्येक छत्रपती महाराजांच्या गड किल्ल्यावर तुम्हाला महादेवाची पिंड हे दिसणारच आहे, कारण हर हर महादेव म्हटल्याशिवाय कोणतंच काम होत नाही. पूर्ण गडावर जर फिरलो तर आपल्याला मोठे मोठे 5 ते 6 टाके पाण्याचे आपल्याला पाहायला भेटतात आणि लहान लहान असे 4-5 पाहायला भेटतात. पाण्याची थोडीशी बी कमतरता पडली नाही पाहिजे याचा विचार त्यावेळेस महाराजांनी केला होता, कारण खालून पाणी आणणं रोज रोज हे शक्यच नव्हतं.
आपण जे पहिले सुरुवातीला
टाके पाहिले मोठे मोठे, मला तरी वाटते की ते आपल्या वापर पाण्यासाठी किंवा आंघोळ वगैरे करण्यासाठी बांधले असतील. आणि हे जे धान्य कोठारच्या बाजूला आपल्याला छोटे छोटे टाके दिसत आहेत ना, आणि हे जे धान्य कोठारच्या बाजूला आपल्याला छोटे छोटे टाके दिसत आहेत, मला वाटते हे पाणी प्यायचे टाके असतील. या एवढ्या मोठ्या गडावर जर म्हणसाल तर बांधकाम म्हणजे फक्त हे एकच खोली आहे आणि त्या खोलीला बी म्हटलेलं आहे धान्य कोठार, म्हणजेच की जे बी खाण्यापिण्याची वस्तू राहत होते ते सर्व याच्यात ठेवत होते. आता सध्या जर अंदर घुसून पाहिलं तर याच्यात काहीच नाहीये, नुसतं दिसतात ते रिकामा पोरांचे येडे चाले, पूर्ण भिताईवर दिसतील ते फक्त नावं कोरलेले. आजच्या जवान पिढीला हेच तर समजत नाही की कुठं काय करा आणि कुठं काय करा.
हे वर खाली होईल.
एवढे पावन पवित्र आपले गड किल्ले आणि त्याच्यावर तुम्ही असे नावं करून ठेवता, असे पगल धंदे करता.
अरे भेटा कोरायलाच नुसतं.
आपल्या हरिहरगडाचा पूर्ण खालचा भाग तर आम्ही फिरलो होतो, आता राहिला होता तो सर्वात टोकावरचा भाग. मग काय बिना विचार करता निघलो आम्ही तिकडे जायसाठी. किल्ल्यावरचा सर्वात उंच भाग आहे हा. याच्यावरती जर चढलो ना तर पूर्ण सह्याद्रीमध्ये दूर दूरपर्यंत नजर जाते आणि त्याच्यावर फडकवलेला आपल्या महाराजांचा झेंडा, मग तर काही सांगायचं कामच नाही. या टोकावर चढायला पायऱ्या वगैरे नाही आहे आणि असा प्रॉपर रस्ता पण नाही आहे, म्हणून सांभाळून चढ जा. पण मग इथं आल्यावरच तुम्हाला समजेल की खरा स्वर्ग काय असते.
आपल्याला का प्रॉपर थोडी पाहिजे आडव्याले. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश शिवासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय.
माझ्या जीवनातलं एकच स्वप्न आहे की मला छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण गड किल्ले पाहायचे आहेत आणि त्यातला पहिलाच गड किल्ला मी पाहिला तो हरिहरगड. मी विचार पण नव्हता की पहिला किल्ला मी एवढा थरथराट देणारा पाहणार आहे. खरंच पण जीवनात लय मोठ्या ठिकाणी फिरलो, लय मोठ्या टेकड्या चढल्या, पण असा थरथराट देणारा किल्ला पहिल्यांदाच पाहिला. काय ते कोरकाम, काय ते महाराजांची युक्ती आणि मावळ्यांकडून केलेलं काम, डायरेक्ट अप्रतिम. शब्दच नाही आहेत बोलायसाठी, शब्दच नाही आहेत. एवढ्या दऱ्या कोरणं म्हणजे सोपं नाही आहे भावांनो. त्यावेळेसच्या आपल्या मराठी मावळ्यांनी कसं केलं असेल त्यांचं त्यांना माहिती. एवढा मोठा अखंड दगड फोडणं म्हणजे सोपं नाही आहे बरं. आता जर आपल्याला फोडायचं म्हटलं तर आपल्या 4-5 पिढ्या जातील, पण असा गड आपण फोडू शकणार नाही.
चलो रे.
हरिहरगड जेवढा चढायला भारी आहे ना, त्यापेक्षा उतरायला भारी आहे. हा हा डेंजर आहे, डेंजर. पायऱ्यानं वरतं गेल्या स्वर्ग तर दिसते, पण पायऱ्याच्या खाली पडल्यावर मरण बी दिसते. हा, त्यामुळे जरा गड किल्ले चढताना जरा सावकाश चढा आणि चढताना फक्त दगडच पाहू नका, रस्ताच पाहू नका, पूर्ण गड किल्ल्याची माहिती घ्या. हे कशामुळे असे नाही, कसं काय असे नाही, सर्वच सर्व पहा.
<laughs> पुढे बा नाही तर बाय होऊन जाईन. जेवढं भाऊ वर चढायला नाही लागलं तेवढा खाली उतरायला फाटते. हे तर बस डायरेक्ट आपली सिक्युरिटी आहेत तैनात. म्हणजे चला भावांनो, आजच्या व्हिडिओची समाप्ती इथंच करू. तुम्हाला हरिहरगड किल्ला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ पण कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि हां, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला ते सबस्क्राईब करून घ्या, कारण याच्या पुढचा व्हिडिओ पण एकदम खतरनाक येणार आहे.